नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय सुद्धा अतिशय इंटरेस्टिंग आहे, तो म्हणजे कोणताही माणूस वेडा होऊ शकतो किंवा दुसऱ्यांना वेड्यात काढण्याच्या ज्या ट्रिक्स आहे ना मित्रांनो, त्या तुम्हाला मी सांगणार आहे. अनेक लोक लोक इतरांना वेड्यात काढत असतात. प्रत्येकाला असं वाटत असतं का मी फार हुशार आहे. काही लोकांना असं वाटतं की मला कोणी वेड्यात काढूच शकत नाही. परंतु मित्रांनो, अशी काही मी तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहेत की तुम्ही कोणालाही वेड्यात काढू शकता. दोन तीनच फक्त ट्रिक्स आहेत. तर म्हणायला गेलं तर एकच ट्रिक्स आहे मित्रांनो, व्यवस्थित तुम्ही जर समजून घेतली तर तुम्ही जगातल्या कोणत्याही माणसाला, कितीही हुशार कितीही टॅलेंटेड माणसाला तुम्ही वेड्यात काढू शकतात मित्रांनो. चला तर मग बघूया हा व्हिडिओ कसा आहे ते मित्रांनो. मित्रांनो, वेड्यात काढणं तुम्हाला माहिती आहे, आपल्याला गंमत वाटते काही काही लोक, आणि आपल्याला अनेक वेळा बोलताना कोणी बोलत असलं की अरे वेड्यात नको काढू, मी का वेडा आहे का, मी का पागल आहे का, असं आपल्याला ऐकायला मिळत असतं मित्रांनो. आणि मग ही वेड्यात काढण्याची जी एक पद्धत आहे, गंमत असते, काही काही लोकांना त्याच्यात फार मोठी गंमत वाटत असते. परंतु मित्रांनो, एकदा हा सगळा जो प्रोग्राम आहे ना मित्रांनो, तो सगळा माइंडसेटवर असतो. तुमचं माइंड जर डिस्टर्ब केलं मित्रांनो, तुम्हाला जर गोंधळात पाडलं, तुमचं माइंड काम करायची जेव्हा पद्धत बंद करतो तर तेव्हा माणूस वेड्यात निघतो मित्रांनो. मग हे माइंड आहे ना, तुमच्या समोरच्याच्या माइंडवरचा कंट्रोल तुम्हाला घालवावा लागेल, लक्षात घ्या. म्हणजे एखाद्याचं कॉन्सन्ट्रेशन जर भंग केलं, त्याचं माइंड जर तुम्ही विचलित करून टाकलं, त्याची विचार करण्याची पद्धत बदलून टाकली आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणी तुम्ही घेऊन गेलात, वेगवेगळ्या जगात वेगवेगळ्या विश्वात तुम्ही घेऊन जर गेलात मित्रांनो, तर जगातला कोणताही माणूस वेड्यात निघू शकतो. मित्रांनो, तुम्हाला मी उदाहरण सांगतो, तुम्हाला जर करायचंच असेल तर एखादा प्रयोग तुम्ही जरूर करून बघा. दुसऱ्याला दुसऱ्याला म्हणजे कोणालाही कसं वेड्यात काढायचं ते तुम्हाला मी सांगतो, लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल काय व्हिडिओ आहे, तुम्ही काही सांगता. मित्रांनो, हे खरं आहे. अनेक आपण ज्यांना प्रकाड पंडित वगैरे किंवा फार मोठे लोक म्हणतो किंवा काही खूप टॅलेंटेड किंवा हुशार लोक जे समजतो ना, आपण हे म्हणतो ना मी मला का वेड्यात काढतो वगैरे, तर ही माणसं जे वेड्यात काढतात त्याला हे महत्वाचं एक कारण आहे. काही हुशार माणसांना या गोष्टी काहींना अवगत असतात, काही ते शिकून घेतात. मित्रांनो, एक कला आहे, तुम्ही ते शिकून घेऊ शकता. ही एक अशी कला आहे मित्रांनो, तुमचे विचार तुम्हाला डायव्हर्ट करायचे आहे, समोरच्या समोरच्याला विचलित करायचं आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला काढून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. आणि मग हे जर तुम्ही एकदा केलं का तुम्ही इतकं वेड्यात काढू शकतात का समोरचा माणूस स्वतःच्या थोबाडीत मारून घेऊ शकतो, स्वतःच्या अंगावरचे कपडे सुद्धा फाडून घेऊ शकतो. तुम्हाला मी नेहमी गमतीने एक गोष्ट सांगत असतो मित्रांनो, जगातली कोणतीही स्त्री असेल ना, तिला वेड्यात काढायला फक्त अर्धा मिनिट लागतो, लक्षात घ्या. पण माणसांना वेड्यात काढायचं असेल तर त्याला एक मिनिट लागतो. लोक म्हणतात असं का, अन्याय का आमच्यावर? तर मित्रांनो, याचं साधं आणि सिंपल उदाहरण मित्रांनो, स्त्रिया सेन्सिटिव्ह असतात आणि त्या सेन्सिटिव्ह असल्यामुळे पटकन अर्ध्या मिनिटात वेड्यात निघतात. पुरुष थोडेसे काही अंशी बधीर असतात, काही लोक तुम्हाला सांगतो त्यांना वेड्यात काढायला थोडा वेळ लागतो, लक्षात घ्या. कळलं ना तुम्हाला मित्रांनो, माणूस अतिशय जर सेन्सिटिव्ह असेल आणि अतिशय स्वतःला हुशार समजत असेल त्याला वेड्यात काढणं हे अतिशय सोपं आहे. मग कसं करायचं मी तुम्हाला डायरेक्ट सांगणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, कोणत्याही माणसाकडे जा, कोणाकडेही जा आणि त्याला फक्त काय करा माहिती का, मग तुम्हाला माहिती त्याला त्याचा इंटरेस्टिंग विषय शोधा. त्या समोरच्या माणसाला काय आवडतं किंवा त्याचा बिझनेस काय आहे, त्याचा इंटरेस्ट कशात आहे, एवढं सोडा. मी तुम्हाला त्याच्यापेक्षा एकदम सोपी गोष्ट सांगतो मित्रांनो. प्रत्येक माणसाला माणूस हा प्रत्येक वेगवेगळ्या स्टेजमधून जात असतो. म्हणजे त्याचं एक लहानपण असतं, एक तरुणपण असतं, लक्षात घ्या. आणि मग तो व्यावसायिक वगैरे सगळे उद्योग व्यवसाय करून तो नंतर म्हातारा वगैरे होतो. म्हणून आपण तुम्हाला सांगतो, कोणताही माणूस जर तुम्हाला जर भेटला मित्रांनो, तर त्याला पहिली एक गोष्ट सांगा. पहिलं त्याला काय करा, अरे आपलं बालपण किती छान होतं, त्या शाळेतल्या बाई कशा होत्या. त्याला काय करा मित्रांनो, त्या माणसाला त्याच्या बालपणात घेऊन चाला. इतकं घेऊन जा की तुम्हाला कळलं पाहिजे की तो बालपणात गेलाय का नाही. म्हणजे त्याला उदाहरणार्थ सांगा, आणि तुम्हाला माहिती असतं लहानपणी प्रत्येक जण धडपडलेला असतो, कुठेतरी आपटलेला असतो, त्याला ठेच लागलेली असते, बाईंचा मार खाल्लेला असतो. एकदा समोरच्या माणसाला त्या विश्वात न्या, आपण काय काय केलं होतं, कशा कशा गमती जमती, आपण गारेगार कसं खायचो किंवा चॉकलेट वगैरे, गोळ्या, बिस्किट जे काय असेल त्याला त्या विश्वात न्या. आणि तुम्हाला जर एकच्या लक्षात आलं की समोरचा माणूस हा त्या बालपणाच्या विश्वात रमलेला आहे, गेलेला आहे, तर मित्रांनो दुसरी ट्रिक्स, एकदा त्याच्यामध्ये गेला तो, एकदा माणूस रमला की तुम्हाला दुसरी ट्रिक्स सांगतो. आणि ही दुसरी ट्रिक्स तुम्ही जर एकदा अवलंबली ना मित्रांनो, तर माणूस खऱ्या अर्थाने वेड्यात निघायला सुरुवात होते. दुसरी ट्रिक्स म्हणजे त्याला हळूच त्याच्यातून काढायचं आणि त्याला सांगायचं, अरे आपलं कॉलेज जीवन किती सुंदर होतं. लक्षात घ्या, अरे कॉलेजमध्ये मी इतका सुंदर होतो आणि अजून तुम्हाला इतका भारी दिसायचो, माझे माझे भारी कपडे दिसायचे, किती सुंदर सुंदर मुली होत्या कॉलेजमध्ये, मी किती छान छान एक हे करायचो किंवा स्पोर्टमध्ये किंवा N S S N C C किती गमती जमती करायचो, आम्ही शिक्षक शिक्षकांच्या कशा गमती जमती केल्या, आम्ही खोड्या कशा काढायचो, या सगळ्या गोष्टी प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काही गोष्ट घडलेली असते. आणि प्रेमाच्या संदर्भात किंवा कोणी ना कोणी माणूस कधी ना कधी त्याच्या आयुष्यात प्रेमात पडलेला असतो मित्रांनो. आणि मग नेमकी त्याला काय करायचं, असं कॉलेज जीवनामध्ये न्यायचं, तारुण्याच्या काळामध्ये. मग त्याला बरोबर कुठली ना कुठली आठवण त्याची जुळते. आणि एकदा का त्या माणसाला ता त्या तुम्हाला मित्रांनो हे सोपं पण नाहीये, लक्षात घ्या. त्याला बालपणातून काढून तुम्हाला कुठं न्यायचं, तरुणपणामध्ये, कारण त्याला ते अवघड जातं, कारण तो बालपणात रमलेला असतो. आणि जेव्हा तो तुम्हाला एकदम युवा अवस्थेमध्ये त्याला न्यायचं किंवा कॉलेज जीवनात, महाविद्या महाविद्यालयीन जीवनात त्याला नेलं तर त्याला थोडं जड जायला लागतं, त्याचा मेंदू थोडंसं काम करायला कमी करतो काम, लक्षात घ्या, म्हणजे काम करेन असं व्हायला लागतो, लक्षात घ्या. आणि तुम्हाला जेव्हा असं वाटलं की आता तो हळूहळू हळू तो पूर्ण महाविद्यालयीन कॉलेज लाईफमध्ये त्याला सगळ्या तरुणपणी ज्या केलेल्या गोष्टी त्याला आता आठवायला लागल्या, सगळं कॉलेज वगैरे सगळं दिसायला लागलं, असं आपल्याला कळलं मित्रांनो, तर ही आपली दुसरी ट्रिक सक्सेसफुल झालेली. आणि मित्रांनो आता तिसरी ट्रिक्स मित्रांनो, इथून पुढे माणूस शंभर टक्के जगातला किती हुशार आणि टॅलेंटेड माणूस असतो तो वेड्यात निघायला सुरुवात होते, लक्षात घ्या, कारण त्याचं मेंदू काम करणं बंद होतं.
त्याला त्या तरुणपणातून काढा आणि त्याला त्याच्या घरातलं काय चाललं, तुझे आई वडील काय करतात, तुझे उद्योगधंदे कसे काय करतात, व्यवसाय काय करतात. आणि प्रत्येकाच्या घरात कटकटी भानगडी ह्या असतातच. कोणाच तरी असतं, कोणाला मार्क कमी पडलेला असतं, कोणाला मुलीचा प्रॉब्लेम असतो, कोणाला आजारपण असतो. त्या आजारपणात एखाद्या नाजूक विषयावरती चर्चा करा. काय आई वडिलांची तब्येत बरी आहे का, बहिणीचं काय चाललंय, लग्न वगैरे झालं का. तुम्ही अशा गोष्टीमध्ये जेव्हा तुम्ही न्यायला लागतात ना, तो माणूस जाऊ शकत नाही मित्रांनो, कारण त्याच्या माइंडने वर्किंग करणं जवळपास नव्वद टक्के थांबवलेलं असतं, लक्षात घ्या. आणि तो माणूस जेव्हा त्या घरातल्या भानगडी असतात, कटकटी, संवेदनशील ज्या गोष्टी असतात, त्याच्या भावनेशी निगडीत जेव्हा तुम्ही तो विषय काढतात ना, त्याला जाता येत नाही ते सगळं. आणि त्याच्यानंतर त्या माणसाचा पूर्ण मेंदू सगळं विचार करण्याची क्षमता जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास ती झालेली असते. आणि शेवटची ट्रिक्स मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, फार सोपं आहे. आता त्याला तुम्ही काय केलं, बालपणात नेलं, तिथं रमल्यानंतर त्याला तिथून जेव्हा तरुणपणात आणलं, तरुणपणात कॉलेज महाविद्यालयीन जीवनात आणलं, तेव्हा त्याचं काय झालं, त्याला जायला थोडं अवघड झालं. तिथं तो रुळल्यानंतर तुम्ही काय केलं, त्याला ते घरगुती प्रपंच, अडचणी, आई वडील, कुटुंब ह्याच्यामध्ये नेलं. तिथून तो फार विचित्र पद्धतीने तिथं गेला. लक्षात घ्या, माइंड आहे, लक्षात घ्या. आणि तो तिथं गेल्यानंतर लक्षात घ्या त्याला फार, आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही ज्याला सांगितलं तुम्हाला एकदम भावनिक, म्हणजे जवळजवळ अतिशय काय म्हणतो अशा गोष्टी का ज्या त्याच्या हृदयाला भेटणाऱ्या असतील किंवा त्याच्या संबंध जीवनाच्या जवळच्या अतिशय प्रेमाच्या जवळच्या लोक किंवा काही व्यथा असतील, आजारपण असतील किंवा आर्थिक अडचणी असतील, बँक प्रकरणं, लोन जे काही असेल, असा कुठलाही विषय त्याच्याला त्याला नेलं की त्याला फार अडचणी. आणि त्याच्यानंतर त्याला फक्त एक वाक्य तुम्ही त्याला बोला, अरे आपलं बालपण किती सुंदर होतं मित्रांनो, तुमच्या थोबाडीत मारल्याशिवाय तो राहणार नाही. अरे आपल्या कशा बाई होत्या, तो आपटायला लागेल, वस्तू घेऊन उचलून फोडायला लागेल मित्रांनो. कारण लक्षात घ्या, बालपणातून त्याला तरुणपणात त्याला जड गेलं, तरुणपणातून त्याला परत संसार प्रपंचिक गोष्टीमध्ये आणलं, अडचण केलं, आणि आता परत त्याला बालपणात न्यायचं मित्रांनो, मेंदू काम करू शकत नाही, तो पूर्ण वेड्यात निघालेला असतो, माणसं कपडे सुद्धा फाडतात. आता तुम्ही ती ट्रिक्स कशी आजमावतात, तुम्हाला कशा पद्धतीने त्याच्या समोर ती मांडता येते. आणि त्या मी जे सांगितली याची ही फार छोटी गोष्ट आहे, मी तुम्हाला एक ट्रॅक सांगितला. तुमच्यामध्ये जर कला असेल, art असेल, जर बोलण्याची पद्धत असेल, तुम्ही तुमच्यामध्ये त्याला जर वेगवेगळ्या गोष्टीमध्ये घेऊन जाण्याची जर असेल मित्रांनो, त्याचं पूर्ण कन्फ्युजन झालेलं असतात, विचार त्याचे स्टॉप झालेले असतात, त्याला काही आठवत नाही, कधी त्याला तरुणपण आठवतं, कधी बालपण आठवतं, कधी एवढ्या सगळ्या गोष्टींचा गोंधळ उडतो, ऑटोमॅटिक तो मित्रांनो तो वेड्यात निघतो. मित्रांनो ह्या गोष्टी होत्या. माणसाला वेड्यात कसं काढायचं, दुसऱ्यांना वेड्यात कसं काढायचं, कोणताही माणूस वेडा होऊ शकतो हे मला तुम्हाला सांगायचं होतं मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही कोणालाही उठा आणि वेड्यात काढा, लक्षात घ्या, ती एक कला आहे मित्रांनो, ती तुम्हाला साध्य करावं लागेल.
अनेक लोक त्या कलेचाही वापर करतात आणि ती बुद्धिमत्तेचा वापर करतात. तुम्हाला माहिती आहे, बुद्धिमत्तेने किंवा डोक्याचा वापर करून कमावलेली संपत्ती ही काही वाईटच असते, ती काही बॅड नसते, लक्षात घ्या. मित्रांनो, हा होता कोणताही माणूस वेडा होऊ शकतो या संबंधितला व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि इतरांना पण पाठवा. मित्रांनो, मी असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.